नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक बारा ते सोळा जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक बारा ते सोळा जुलै दरम्यान काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक बारा, तेरा व सोळा जुलै रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक चौदा व पंधरा जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान सत्तावीस ते एकोणतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तसेच किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता ऐंशी ते नव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता ऐंशी ते एकोणनव्वद टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी आठ ते पंधरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी दिनांक चौदा जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक चौदा जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक बारा ते सोळा जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक बारा, तेरा, चौदा, पंधरा व सोळा जुलै रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता शहाऐंशी ते सत्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकाहत्तर ते एक्क्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चौदा ते वीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक बारा ते सोळा जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक बारा ते सोळा जुलै दरम्यान काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तसेच जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक बारा ते सोळा जुलै दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता चौऱ्याऐंशी ते नव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पंच्याहत्तर ते शहाऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी नऊ ते पंधरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी दिनांक तेरा व चौदा जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक तेरा व चौदा जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
शेती सल्ला. लागवडीपूर्वी टोमॅटो, वांगी, मिरची, फ्लॉवर व कोबी या रोपांची मुळे शिफारसीत कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच जीवाणू खतांच्या द्रावणात बुडवून मगच लागवड करावी. भुईमुग बीज प्रक्रिया. बियाण्यापासून प्रादुर्भाव होणाऱ्या व रोपावस्थेत येणाऱ्या रोगापासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास चार ग्रॅम ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक चोळावे. नंतर एक किलो बियाण्यास पंचवीस ग्रॅम रायझोबियम आणि पंचवीस ग्रॅम स्फुरद विरघळणारे जीवाणू संवर्धक चोळावे. बीज प्रक्रिया केलेले बियाणे सावलीत सुकवून नंतर पेरणी करावी. धन्यवाद.